नमस्कार मित्रांनो, सगळीकडे पाऊस पडत आहे, छान पाण्याचं वातावरण झालेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये, अशा वेदरमध्ये आपल्याला छान गरमागरम काही ना काही खायची इच्छा होते. तर त्यामुळे हे कोबीचे भजे नक्की ट्राय करून पहा, अप्रतिम चवीला लागते आणि क्रिस्पी तयार होते. तर नक्की ट्राय करा. आता सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर इथे आपल्याला पत्तागोबी घ्यायची आहे, छान फ्रेशवाली, आणि ते स्वच्छ धुवून घ्यायची आहे. माती वगैरे असते त्यावरती, म्हणून त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची पाण्याने. नंतर एक खिसणी घेऊन त्याखाली प्लेट ठेवून छान खिसणीने खिसून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही कटसुद्धा करून घेऊ शकता किंवा लांब लचक आकारामध्ये खिसून घेऊ शकता. मी या प्रकारे खिसून घेत आहे. तुम्हाला जशा आकारामध्ये हवं असेल तशा आकारामध्ये तुम्ही हे कोबी, पत्तागोबी कट करून घेऊ शकता. तर इथे मी खिसून घेत आहे छान खिसणीने. पत्तागोबी पूर्णपणे खिसून झाल्यानंतर यामध्ये टाकायचा आहे बारीक कट केलेल्या मिरच्या. 4 मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या होत्या. खिसलेला अद्रक, कोथिंबीर बारीक कट केलेली, चवीनुसार मीठ, कश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. जास्त तिखट राहत नाही, कलर छान येते. 1 चम्मच टाकायचं ते. धनिया पावडर टाकायचं आहे 1 चम्मच, थोडीशी हळद टाकायची आहे. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेऊया कढीपत्ता. कढीपत्ता कधी पण कट करून टाकायचा, याने छान अप्रतिम असा सुवास येते आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. नंतर टाकून घेऊया 2 चम्मच बेसन, 2 चम्मच तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि हे सगळं हाताने छान एकत्र करून घ्यायचं कोरडंपणीच. तर मला भजे आत्ताच करायचे आहे म्हणून मी मीठ आधीच टाकलं आहे. जर तुम्हाला थोडं लेट करायचे असेल भजे तर यामध्ये मीठ नंतरच टाका, कारण मीठ टाकून झाल्यानंतर याला कोबीला पाणी सुटते आणि यामध्ये आपण एक थेंबसुद्धा पाणी टाकलं नाही आहे. हे जे सगळं भिजवलं आहे ना ते कोबीच्याच पाण्यामध्ये भिजलं आहेत. कुणाकुणाचं कसं असते ना, ज्या वेळेला काही तळायला घेऊ ना आपण, म्हणजे हाताला चिटकणारं असो, ते बिलकुल आवडत नाही. तर त्यामुळे काय करायचे, अशा पद्धतीचं पदार्थ काही करायचं असलं तर हे अशा प्रकारे गोळे किंवा बॉल्स किंवा भजे किंवा जे काही तुम्हाला पकोडे वगैरे करायचे आहे ते अशा प्रकारे बॉल तयार करून घ्यायचे आहे, भजे तयार करून घ्यायचे छान. आणि नंतर आपल्याला तळण्यासाठी पण सोपी जाईल, कारण पटापट आपण ते कढाईमध्ये टाकू शकेल, आपल्याला हाताला चिटकणार नाही आणि इरिटेट होणार नाही, मेन गोष्ट म्हटलं तर. तर त्यामुळे अशा पद्धतीने सगळे आपण करून घेऊया, नंतर तळायचंच काम असते. इथे आपण सगळे भजे रेडी करून घेतले आहे आणि तेलसुद्धा मी गरम होण्यासाठी आधीच ठेवलं होतं. तर यामध्ये मी थोडासा छोटा भजा टाकून बघितला, तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये सगळे भजे सोडून घेऊया. किती सोपी जाते ना भजे आधी करून ठेवले तर, पटापट टाकता येते आपल्याला आणि तळायला पण सोपी आणि करायला पण सोपी. तर नक्की ट्राय करा.
आता हे सगळे भजे टाकून घेऊ आणि छान क्रिस्पी होतपर्यंत तळून घ्यायचे आहे. कलर चेंज होतपर्यंत, काळेच करून टाकायचे नाही आहे. छान थोडंसं कलर चेंज होतपर्यंत आणि क्रिस्पी करारा होतपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर हे भजे इथे तळून रेडी झालेले आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीचा कलर आलेला आहे, छान क्रिस्पी झालेले आहे. तर एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया आणि सर्व करण्यासाठी भजी रेडी आहे. आणि हो, भजे कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. पाणी येत आहे की नाही, भजे ट्राय करणार आहात ना, नक्की ट्राय करा आणि कसे वाटले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.